SANGLI जिल्ह्याच्या विविध गावांमधील शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी चोरणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या चोरट्याकडून चोरीचे तेरा गुन्हे उघडकीस आले असून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. योगेश ईश्वर पाटील वय वर्ष चाळीस, राहणार अनंतपूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असं संशयिताचं नाव आहे आणि त्याच्यावर Jat, Tasgaon, Miraj, Kavathe Mahankal, M I D C Kupwad police ठाण्यात मोटारी चोरीचे तेरा गुन्हे दाखल आहेत. संशयित योगेश पाटील याच्याकडून दहा, पाच आणि तीन एच पीच्या अठरा मोटारी रोख पाच हजार आणि एक दुचाकी असा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जिल्ह्याच्या विविध गावांमधून शेतकऱ्यांच्या शेतीपंपाच्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलं होतं. या चोरट्यांचा माग स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक घेत होते. त्यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना संशयित योगेश पाटील यांनी जिल्ह्यातून बऱ्याच ठिकाणाहून मोटारींची चोरी केली असून त्या मिरज तालुक्यातील भोसे येथील सामाजिक वनीकरण जागेतील पाण्याच्या टाकीसमोरील झाडीमध्ये लपवून ठेवल्या आहेत आणि तो विक्रीकरिता तिथून घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानुसार तातडीनं पथकातील कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक सतरा रोजी सायंकाळच्या सुमारास सापळा लावला. काही वेळानं संशयित योगेश दुचाकीवरून घटनास्थळी आला. त्याची हालचाल संशयास्पद वाटल्याने पथकातील कर्मचाऱ्यांनी त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. झाडीत लपवून ठेवलेल्या अठरा मोटारी हस्तगत केल्या. हा गुन्हा जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.